यहाँ पे आ ना, ए इथं ये ना. हटो, नेऊ तिकडे.
एक खेळ तिथं ठेवणार.
थांब थांब.
काऊन तिकडं चालले?
झोपतील ना.
नाही, इथंच बनव.
हो ना, तर थांब ना. हॅलो, हाय, स्वागत आहे. न्यायला गे ना तिकडेच झोपतो, मी खाली झोपलो असतो. हा.
नाही गं खाऊ मला झोप लागते नाही की खाऊ.
पंखा बरोबर आहे.
चालते तो बरोबर लग रहा ना बेटा हवा. खूप गरम थोडी आहे, गरम आहे का?
नाही, गरम नाही आहे.
मग गरम नाही आहे तर मग त्याच्या लाईट बंद करून दे ना तो.
लावलं.
कोणता?
तिकडच्या त्याच्या अंदरचा तो चोपण आला
मामा गया ना, मामा गया ना, मामा.
आला ना तो?
तो झोप. हा ठीक आहे, बघ नाही म्हणून कदाचित लाईट.
नाही, मी आलो ना इकडे सकाळी.
मी त्याच्या मोबाईल पाहू राहिला.
सोमनाथ दादा हाय. काय करता? काय नाही बा, बसली आहे. काय करू?
साईनाथ जाधव हाय. नाव काय आहे? Homemaker Shital. College girl. बाप्पा बाप्पा, खूप दिवसानंतर आली शिल्पा. शिल्पा, कशी आहेस? नमस्कार. राजेंद्र हाय. अं, साईनाथ हाय. कुठे राहणार साईनाथ दादा? सोमनाथ दादा, तुमचं काय, कुठे राहणार आहे? पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. तोही मस्त सांगते ना?
हम्म.
आई मस्त सांगते.
व्हॉट्सअप.
हम्म. पुणे जिल्हा हो का? राजेंद्र पुणेला कॉलेज. तुम्हाला माझे नाव लक्ष बाप्पा. मला एकदा वाईट कमेंट्स करून जातात ना, दुसऱ्यांदा येतात हाय बाय करायला. त्यांचं पण नाव लक्षात राहतात माझ्या डोक्यात. नाव लक्षात राहते शिल्पा. जेवली का? काय जेवली? मयूर, हो झालं जेवण. रमेश पाटील, कसे आहात मॅडम? बरी आहे. केदार, कोण बोललं ताईला? आता कोणी बोललं नाही अजून. आता येतील बोलणारे. आज जाग्या चेंज हो, जागा चेंज केली मी आता. अक्षयजी, वांग्याची भाजी मस्त वाटते वांग्याची भाजी. शिल्पा, कशा आहात मॅडम? बरी आहे. तुम्ही कुठे राहता रमेश पाटील दादा? संदेश दादा, काय खाल्लंय आज? आज चुनवड्याची भाजी. चुनवड्या खाल्ल्या मी आज. चांगल्या बनल्या होत्या, छान बनल्या होत्या. मयूर, काय जेवण केलं? सुनील हाय. आज मस्त खुश दिसत आहे. आजच्या <laughs> घरी आले हो. हो. You're from Nagpur, Maharashtra. Shivanand hi. पूजाताई हाय. दिल जले आजपासून आले बा दिलजले आपल्याकडे. दिलजले दादा, जय भीम. लाईक डन करा. दिलजले दादा, कुठे राहणार आहे तुमचं? जय भीम. पूजा ताई हाय. ताई, जेवण झालं ताई? नांदेडला कधी आल्या का? नाही बा, पण नांदेडला येऊ शकते. अच्छा, औरंगाबाद. संगीता ताई, जेवण झालं का? हो संगीता ताई. तुम्ही काय बनवलं आज?
अक्षय, नमस्कार अक्षय दादा. पटापट लाईक डन करा. आज पूर्ण झालं पाहिजे कंप्लीट. आज कंप्लीट झालं पाहिजे. ताई, तुमचं घर खूप सुंदर आहे. हो का पूजा ताई? अक्षय, कुठे राहता? हे आईचं घर आहे पूजा ताई. अक्षय नागपूरला. ताई नमस्कार. शिवानंद दादा, मी नागपूरला राहते. बटाटे भाजी केली. अरे वा संगीता ताई. संगीता ताई, मी आली आईकडे. लाईक डन करत चला, कमेंट करत चला पटापट. नमस्कार किरण दादा. खडूस ताई. नमस्कार नमस्कार किरण दादा. लाईक डन केलं. तो आहे का डोलीवाला? डोली चायवाला आहे का नाही? जायचं आहे ना त्याच्याकडे. विष्णू साबळे, जय भीम विष्णू दादा. नागपूरला येणार आहे ताई, पोलीस भरती आहे माझी. हो का? आता कुठे राहता मग? कधी बोललं खडूस? असं का? मगाशी बोलले नाही का तुम्ही खडूस म्हणून? पाऊस कसा काय आहे? आहे येत चांगला पडला पाहिजे तर गरमी तरी बंद होईल. आईचा घर असेल तरी ते खूप छान आहे. अच्छा, काय तुमचं काय सेमच आहे. हो का? का हो आले माहेरी? नाईट आहे ना. नाईटला गेले तर मग मी आली इकडे ताई, संगीता ताई. मी अकोला. हो का? काय चायवाला दुबई कोणतरी म्हणे ना आपल्या लाईव्हला असता म्हणे, मी गेलो होतो म्हणे. तो लई ॲटिट्यूड मध्ये आहे म्हणे. आता ॲटिट्यूड तर त्याच्याकडे राहणारच आहे ना थोडा ना थोडा. आमच्याकडं पाऊस पडतो. हो का? मिथून हाय. पटापट जॉईन व्हा ना लाईव्हला. आठ मिनिट झाले पण एकही जण नाही आले. लाईक डन पण नाही केलं. लाईक डन करा. आपल्याला पूर्ण फुल मॉनिटाईज करायचा आहे आज चॅनल. फुल मोनो करायचा आहे मला चॅनल. ताई, तुम्हाला मुलं किती आहे? दोन. ताई, नागपूरला दीक्षाभूमीला लई राडा झाला आहे, तुम्हाला माहिती आहे का? नाही बा. काय झालं? काय राडा झाला? R B S T. अभिनंदन ताई. नाही, मोनो होणार आज. फुल फॉर्म भरणार मी उद्याला. लगेच फॉर्म येते का? तुम्हाला पण नसेल माहीत. लगेच फॉर्म उद्या भरावं लागेल फॉर्म. पार्किंग चार वाद. अच्छा, पार्किंगचा वाद आहे.
ते पहा झोपडी. बाप्पा कैलास दादा जय भीम. डब्ल्यू टी टाइम कंप्लीट आहे का? कंप्लीट तेच तर म्हटलं ना तुम्हाला. आता काय शंभर व्हायले असं किती वेळ लागते शंभर. कंचना नमस्ते. कांचन कांचन कंचना म्हणते मी पण. कांचन नमस्ते. कुठे राहणार आहे कांचन? नमस्ते नम नमस्कार नमस्कार कांचन. कुठे राहणार आहे कांचन? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. किरण अच्छा हो, लाईक डन केलेला आहे. दोन तीन तास. हम्म शंभर दोन तीन तासामध्ये होऊन जाते. दिवसभरापासून आता दोन दिवसाचं काउंट करेल ना तो. माझं पण तुमच्यासारखंच आहे ताई. मी पण सायलीचे पप्पा नसले की मी पण माहेरी जाते. हो का? नाही भीती वाटते ताई एकटी. आता नऊ दहा वाजेपर्यंत काही नाही वाटत. मग नंतर रात्रीला नाही का बारा एक दोन मग भीती वाटते. पप्पू दादा हाय. पप्पू दादा जेवले का तुम्ही? किरण त्यामुळे बातम्या पाहत नाही का बरं? अरे बाप्पा कुठं बातम्या, इकडेच तर वेळ जाते आपला आणि कामामध्ये जाते. कांचन लाईक डन, धन्यवाद कांचन. किती मोठं राडा हो का? हो का मम्मी? कशाची भीती हो, लवकर झोपत जा. नाही बा, झोपच नाही लागत कोणी नसलं म्हणजे. हो बरोबर हो ताई. आता काही नाही वाटत. दहा वाजेपर्यंत काही नाही वाटत. दहा अकरा अकराही समजून जा. त्याच्यानंतर मग भीती वाटते बा मला. अकरा बारा एक दोन भीती वाटते. आणि हे पोरा बारा इकडे येऊन गेले. पप्पू दादा कुठपर्यंत आला चॅनल? झाला पप्पू दादा शंभर राहिले, शंभर शंभर राहिले पप्पू दादा. जेवण झालं. अमितेश हाय. अमितेश कुठे राहणार आहे तुमचं? लाईक डन करत चला प्रत्येकाने. पप्पू दादा मग फॉर्म कुठे राहते? तिथेच राहते का फॉर्म? मोनोचा फॉर्म फॉर्म कुठे भरावा लागेल? श्री श्री हाय. श्री श्री हाय. चला लाईक डन करत चला. ताई तो भिंतीला काय झालं? कुठं?
काय भिंतीला? मोनोटाईजसाठी द्यायचं असतं. नाही, फॉर्म आहे म्हणते ना कल्पुताई. फॉर्म आहे म्हणते, फॉर्म भरायचा आहे म्हणते. बघावं लागेल ना, पताच चालून जाईल. आम्ही ते जेवण झालं का? हो, व्हेरी नाईस, thank you Pappu दादा. म्हटलं फॉर्म असते ना पप्पू दादा, फॉर्म भरायचा ना. मेल येईपर्यंत लाईव्ह घ्यायची नाही. हो का? तुम्हाला कसं माहीत ह्या सगळ्या गोष्टी? तुमचं तर चॅनल नाही आहे. यूट्यूब व्हिडिओ पाहताई. अच्छा अच्छा, पाहते पाहते. म्हणजे आपण मोनोटाय मोनोला दिलं, मग त्याच्यानंतर लाईव्ह नाही घ्यायची. मी खूप जुना सदस्य आहे ताई. हो का? मोनोला द्यायचं, त्याच्यानंतर लाईव्ह नाही घ्यायची पूर्ण. हा. सोलापूरला कधी येणार ताई? सोलापूरला कुठं होते दादा येणं? खूप लांब आहे सोलापूर. लाईक डन करत चला. कल्पुताई तर म्हणे फॉर्म भरा लागते म्हणे. आता बघते ना, युट्यूबवर बघते. लाईक डन करत चला. ताई, खूप छान काम झाले. अभिनंदन ताई. धन्यवाद धन्यवाद दादा. आता सगळ्यांचे झाले बा, आपण मागे राहिलो होतो. आली गाडी आपली पण. आता डॉलर कलेक्ट. द्राक्षे हाऊस यांचा मनुका खायला येत आहे. श्री श्री कुठे राहता? विदर्भ. तुम्ही खूप कष्ट घेतले मोनोटाईजसाठी. हो, लई त्रास झाला मला, कारण मला माहीत नव्हतं ना, समजत नव्हतं मला. लाईव्ह पण असते, हे ते वगैरे. आता माझे व्हिडिओ छान जातात माझे. माझे व्हिडिओ जास्त जातात, लाईव्ह नाही जात, व्हिडिओ जातात व्हिडिओ. लाईव्ह नाही जात, माझ्या लाईव्हला नाही राहत लोक. व्हिडिओ जातात व्हिडिओ. ताई, तुम्हाला एक खूप लोकांनी त्रास दिला. हो, पाहिलं ना तुम्ही? <laughs> जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं अपन भी. देऊ द्या त्रास किती देतात तर पाहू आपण पण. किती त्रास देतात तर आपण पण बघू ना. पाहिले का ताई, किती दुनिया फालतू आहे. हो, खूप फालतू आहे दुनिया. तुमचं चॅनल होतं का किरण दादा? चॅनल होतं का तुमचं?
पप्पू ए स्टुडिओमध्ये आपला येते. वायटी स्टुडिओमध्ये अप्लाय येते. हा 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 वायटी स्टुडिओमध्ये अप्लाय येईल ना. हो, तिथेच तो फॉर्म राहील. हो का? काय काय बोलली मी तुम्हाला? काहीतरी बोलली ना? हो, कशावर म्हटलं तुम्ही? मी काय प्रश्न केला माझ्या लक्षात नाही. वायटी स्टुडिओवर हो अप्लाय म्हणून फॉर्म आहे. आहे तिथं अप्लाय म्हणून आहे. अप्लाय आहे. कलप्पा दादा लाईक डन. धन्यवाद कलप्पा दादा. नमस्कार. चॅनल चॅनल होता का? आहे का आता? लाईक डन करत चला, प्रत्येकाने लाईक डन करत चला. चॅनल मोनो होऊ द्या पटकन. आता झालं, लास्ट आहे आज. आजची लाईव्ह लास्ट आहे. आज होऊ द्या पटकन. चला पटापट लाईक डन करा. चॅनल नाही होत. हो का? कलप्पा दादा नमस्कार. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा. साहेबराव, हो झालं जेवण. जातो बाबा. हो हो बाय. नितेश, आज लास्ट का बरं? तुम्ही त्रास देते ना मग इकडे म्हणतात ना लाईव्ह घेते लाईव्ह घेते, म्हणून आज लास्ट घेते बाबा म्हटलं. वैभव नमस्कार ताई, काय चाललंय? वैभव दादा लाईव्ह घेताय मी. जेवण झालं का ताई? दाजी कुठे गेले? ड्युटीवर गेले. बाय. नाही फिरून येतो. हो फिरून या फिरून या. खडूस ताई. ताई तुम तुमची जॉईंट फॅमिली आहे का? नाही. शॉर्ट एक सॉन्ग चार वेळा असलेले डिलीट करा. आ एक सॉन्ग सॉन्ग की व्हिडिओ? शॉर्ट एक सॉन्ग चार वेळा असलेले डिलीट करा. का बरं? लई तर करून राहिले. म्हणजे एक व्हिडिओ गेला का दुसरं त्याच्याच वर बनवत आहेत. दुसरा झाला तो गेला का त्याच्याच वर दुसरा व्हिडिओ बनवत आहेत. मग सांगा बरं कसं करायचं पप्पू दादा, सांगा तुम्ही सांगा. संदेश सिन्हा दादा नमस्कार. शीतल ताई या लाईव्ह स्ट्रीम मध्ये उपस्थित असलेल्या सर्व लोकांसाठी लकी ड्रॉ काढणार आहेत. विजेत्याला त्यांच्याकडून एक नवीन सोफा दिला जाईल. अरे बापरे.
संदेश सिन्हा दादा आलेले आहेत अमेरिकेवरून. धन्यवाद धन्यवाद. कसा वेळ भेटला आज? किती वाजले तिकडे? वाजले किती? संदेश दादा तिकडे किती वाजलेले आहेत? किरण दादा, ताई एक सूचना आहे, बोला. तुम्हाला किती मुलं आहेत? दोन. संतोष, जेवण झालं काय? ज्ञानेश्वर, जेवण झालं. दिलराज <laughs> दिलराज दादा लाईक डन केलं. किरण, ज्याच्यावर कमेंट आलाय ते उडवा व्हिडिओ. आ कॉपरेट कॉपीराईट कशावर नाहीये? कॉपीराईट वाले मी ना आधीच उडवले. एक दोन ठिकाणी आले होते, सॉंगला वगैरे आले असतील, ते स्वतःच मी डिलीट केलं. कॉपीराईट वगैरे काहीच नाही, कॉपी स्ट्राईक नाही, कॉपीराईट नाही, काही नाही, काही नाही. रोहित हाय. संदेश, दहा वाजलेले आहे सकाळचे अमेरिकेला. संदेश सिन्हा दादा अमेरिकेहून आलेले आहे सपोर्ट करायसाठी. धन्यवाद दादा. दहा वाजलेले आहेत. जय विसाऊ या वळणावर एकमेकाला आनंद घेऊ. नितेश दादा धन्यवाद. Good night. Nazim, राहायला कुठे? विदर्भ. साहेबराव, शाळेत कितवीला जाता? मी का पहिलीला, पहिलीला. रोहित, लाईक केलं, धन्यवाद. दिलराज, मला सुपर चॅट करायचे आहे. आता बघते मी तुम्हाला किती सुपर चॅट करतात तुम्ही, तर मी तेच बघणार आहे दिलराज, तर तुम्ही सुपर चॅट किती करता. मग आपण इकडे एक शर्यत घेऊ, कोण जास्त सुपर चॅट करते. एकच गाणं चार चार वेळा नको आहे. हो का? काय गोष्ट करता दादा तुम्ही? खरी गोष्ट आहे का? खरी गोष्ट आहे? तो डिलीट कराल का मग? कमीच डिलीट करू? मी ना तो दोन तीन वेळा केलेला आहे. एक गाणं मी दोन चार वेळा केलेला आहे. म्हणजे तो व्हिडिओ गेला का मी लगेच दुसरा पण तोच केलेला आहे. ताई डिनरला काय केलं आज? संदेश दादा, आज चुनवडीची भाजी केली होती आणि भात. आवडते का तुम्हाला? कधी बनवली, खाल्ली का तुम्ही? हाय ताई. राज, पहिली हो. वैभव, लाईक केले तुमच्याबद्दल सांगा थोडं. मी विदर्भाची आहे दादा. Homemaker Shital चॅनल हे माझ्या यूट्यूब चॅनल आहे. मी कॉमेडी व्हिडिओज बनवते, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला वैभव दादा, Homemaker Shital, आणि लाईक डन पण करा. मी कॉमेडी व्हिडिओ बनवते, तर बघा तुम्ही भेट द्या चॅनलला. असं आहे. मी नाव नाही ऐकलं या भाजीचा कधी. चुनवडी म्हणजे बेसन असते ना, त्याच्या वड्या केल्या जातात रश्श्यामध्ये. ओमकार, ते नका बोलू तुम्ही. ते नका बोलू. तुम्ही सी ए नाही होणार. मला सगळं लक्षात राहते. पप्पू हो हो का? म्हणजे चार चार वेळा ते सॉन्ग आलेले आहेत, तर तो डिलीट करेल का मग? का मीच करू? काय पप्पू दादा, तो डिलीट करन युट्यूबवाला का मी करू? जय जगन्नाथ. आवड असेल तर दहा वेळा ऐकावं असे वाटतं. त्याला गट्टे की सब्जी पण म्हणतात. हो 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 हो. बेसनवडी, बेसनवडी हो, तेच चुनवडी, बेसनवडी. पप्पू दादा, कसं करायचं मग? मी मारू का डिलीट का तो मारन? एक सॉन्ग चार वेळा नाही पाहिजे. मग मी तर हो का? अक्षू हाय. वॉलपेपर छान आहे.
तुला तर मी माझ्या तुला सांगलं होतं, तुला काय म्हणली, लोक तर करून राहिले लोक तर.
नाही, ती एक व्हिडिओ चार चार वेळा बनवला आहे ना लोकांना.
नाही, लोकांना बनवलं असतं पण हे-
नाही, आता तो मोनोसाठी हे सांगून राहिले बाबा.
नाही, तेवढा नाही पाहिजे.
हो का? अरे, हे भिंत आहे ओमकार.
नंतर पाहिजे.
आसिफ हाय, प्रवीण हाय. आसिफ कहाँ हो गया? खाना हो गया? अक्षू हो, जेवली. तुम्ही पाहुण्यांकडे आल्या का? ओ, आईकडे आली मी ओमकार. रील्स रील्स प्रूफ्स हाय. जेवले का तुम्ही? काय नाव आहे तुमचं? तुम्ही नाव नाही सांगितलं. नाव सांगा तुम्ही ताई. मग आम्ही तुमच्या नावानेच हाक मारू. तुम्ही मी करू का? ठीक आहे. व्ह्यूज झाले आहे वन पॉईंट फाईव्ह मिलियन झालेले आहे views. One point five million views आहे. One point five million views आहे आणि एकोणीसशे की काहीतरी व्हिडिओ झालेले आहेत. पप्पू दादा आहे की नाही मी हुशार? हो. जेवण झाले का तुमचं? हो हो ताई. आई कशा आहेत? बरी आहे अक्षुताई. ताई, कोण आहे तुमच्या बरोबर? कोणीच नाही. आई झोप मोबाईल न्यूज ऐकत आहे मोबाईलवर. व्हायरल व्हिडिओ ठेवा. हा, व्हायरल व्हिडिओ ठेवते आणि जे गेले नाही त्यांना डिलीट मारून टाकते. बाकी ताई, संडेचं काय आहे प्लॅन? काय नाही. कशी आहे? बरी आहे राय ताई. राम राम तुषार दादा. ताई, मी आज मुगाच्या डाळीची खिचडी बनवली आणि मूग डाळ अ, साठीच नाही शिजलीच नाही. हो का? कद कढईमध्ये केली मी, कुकरमध्ये करायला होती. अरे बाप्पा! डोमिनोज पिझ्झा मागवला मग मी. खिचडी काय कढईमध्ये कोण सांगितली का दादा कधी तुम्हाला माहित नाही का? खिचडी कुकरमध्ये करतात, तुम्ही त्या कढईमध्ये कशाला केली? अक्षू, मी मुलगा आहे. हो अक्षू, अक्षू बोला बोला. व्हिडिओ डिलीट नका करू करत करू प्रायव्हेट करा. अच्छा अच्छा, ठीक आहे. त्या म्हणत आहेत डिलीट नका करू, प्रायव्हेट करा. हे चांगलं राहील ऑप्शन. हे ऑप्शन बरोबर राहील. डिलीट करण्यापेक्षा प्रायव्हेट करणं. काय म्हणते पप्पू दादा, बरोबर आहे की नाही? अंशू, मी अनुष गुज्जर, आप कहाँ से? विदर्भ. तुषार, वॉल छान डेकोरेट केली आहे. हो धन्यवाद. ज्ञानेश्वर दादा गुड नाईट. वैभव ताई, व्हिडिओ बनवता छान आहे, पण जास्त करून आवाजची कॉपीराईट दिसते. तुमचा आवाजमध्ये नाही. नाही, माझ्या आवाजमध्ये नाही आहे दादा. मी व्हिडिओ जसं दुसरे बनवतात ना दुसऱ्यांच्या व्हॉइस घेऊन, तसं मी बनवते. मला माझं अजून मी आलेली नाही आहे, मला नाही येत ते. त्याला वेळही लागते ना. आता शिकेन मी हळूहळू. सुजाता ताई, जेवण झालं का? आता कॉपी करून पर्यंत आलो आम्ही. बरं चला बाय काकू. बाय. हम्म. हरिओम मोदी जा बाय. तुषार सुंदर दिसता की राव. हो का? इंस्टाग्रामला आहे का? नाही ना अक्षू. राम राम ज्ञानेश्वर दादा. लाईक केलं, धन्यवाद. चला पटापट लाईक डन करा. कशाबद्दल बोलताय? कोणता व्हिडिओ? नाही, माझा मोनो होत आहे ना राज दादा चॅनल. चॅनल मोनो होत आहे. तर त्या दादांनी सांगितलं, पप्पू दादांनी, त्यांचं दोन तीन चॅनल आहेत. तर त्यांनी मला सांगितलं की एक सॉन्ग चार वेळा नाही पाहिजे. मी बनवलेला आहे आणि बऱ्याच जणांनी बनवलेला आहे. तर ते काय करा म्हणतात, डिलीट मारा म्हणतात. मग या ताईने सांगितलं की डिलीट मारण्यापेक्षा प्रायव्हेट करणं हा ऑप्शन चांगला राहील. आहे की नाही? बरोबर आहे की नाही? इम्प्रेशन डाऊन होतंय ना, हे गोष्ट बरोबर आहे तुमची. इम्प्रेशन डाऊन होतं कारण आपण डिलीट मारतो ना आणि वायटी परत व्हिडिओ इम्प्रेशन पाठवत नाही पुढे. हो का? नाही, ते गोष्ट बरोबर आहे. इम्प्रेशन डाऊन होतं. मी काय करेन, प्रायव्हेट करून घेणार. जे जे मला चार वेळा दिसते सॉन्ग ते ते मी प्रायव्हेट करून घेणार. जे व्हायरल गेले ते ठेवणार आणि बाकीचे प्रायव्हेट करून घेणार. असो. मुलं झोपली. सुजाताताई, चष्मा भिंगाचा आहे का? हो. ताई, दाजी काय करतात? ड्युटी करतात. कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद धन्यवाद ताई. मी तुमचा व्हिडिओ पाहते. पहा, लॉंग व्हिडिओ पण पहा आणि शॉर्ट व्हिडिओ पण पहा. तुझा फेवरेट कलर कोणता? व्हाईट. नितीन दादा, ताई झोपा आता, झोप नाही येत का? नाही ना नितीन दादा. राज, ओके ताई बरोबर. मी आज पूर्ण करून करणार. राज, ओके ताई बरोबर. पाचशेच्या खाली सर्व उडवून टाका. आ म्हणजे पाचशेच्या खाली सॉंगचे उडवू?
अरे बापरे, हे कसं?